नमस्कार. पारितोष अवस्थी भूमीला बोलतो, भूमी, तुम्ही मला खरं तर सांगायला पाहिजे होता की तुम्ही आकाश महाजन यांच्या पत्नी आहात, पण तुम्ही मात्र माझ्यापासून ते सत्य का लपवलं? खरं तर तुम्हाला इथे सगळेजण ओळखतात. अहो, आकाश महाजन यांचं केवढं मोठं नाव आहे, तर खरोखर तुम्हाला असं वाटलं का तुम्ही तुमची ओळख लपवण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा तुम्ही तुमची ओळख नाही लपवू शकत? तुम्ही असा विचारच का केलात भूमी? खरं तर मला तुमचं हे वागणंच आवडलं नाही. त्यावेळेला भूमी बोलते, खरं सांगायचं तर आता आकाश जी चूक करतोय ना ती चूक व्हायला नको. मला खरं सांगू का, मला तुमच्यापासून काहीच लपवायचं नव्हतं, पण माझा नाईलाज झाला आणि मला ती गोष्ट लपवावी लागली. पण मी खरंच सांगते, मी मुद्दामून कोणतीच गोष्ट लपवली अशातला भागच नाही. खरं सांगायचं तर वेळच तशी होती म्हणून मला ती गोष्ट लपवावी लागली. तेव्हा पारितोष अवस्थी बोलतो, भूमी, तुम्ही कोणत्या अडचणीत आहात का? तेव्हा भूमी बोलते, खरं तर माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे तो तुमच्याजवळ, मी असा कसा काय बोलू शकते? तेव्हा पारितोष अवस्थी बोलतो, भूमी, तुम्ही मला मित्र मानू शकता, एक फ्रेंड या नात्याने तरी तुम्ही माझ्याशी व्यक्त होऊ शकता. आकाश महाजन यांच्या डोळ्यात मी बघितलंय ना तुमच्याविषयीचं प्रेम. तेव्हा भूमी बोलते, हो, आकाशचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, पण खरं सांगू का, त्या घरात एक कैदासीन आहे, आकाशचा तिच्यावरती खूप विश्वास, पण खरं सांगायचं तर माझा त्या बाईवरती अजिबात विश्वास नाही, कारण ती बाई मुळात विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही. त्यावेळेला पारितोष अवस्थी बोलतात, कोण ती बाई? तेव्हा लगेच भूमी बोलते, ती दुसरी तिसरी कोणी नसून आकाशची आत्या आहे आणि आकाश तिला आई अशी हाक मारतो. त्यावेळेला पारितोष अवस्थी बोलतो, रागिणी पटवर्धन? तेव्हा भूमी बोलते, हो, पण तुम्हाला कसं काय माहिती? तेव्हा पारितोष अवस्थी बोलतो, अहो भूमी मॅडम, तुम्ही असं काय करताय? मी स्वतःच त्या कंपनीत जातो येतो म्हटल्यावरती तिथली लोक तर मला माहितीच असणार ना, पण त्यांचं असं काय झालंय? तेव्हा मात्र भूमी बोलते, काही नाही हो, प्रॉपर्टीसाठी हपापलेली बाई आहे ती. एकदा प्रॉपर्टी नावावरती झाली की आकाशला अगदी तांदळाच्या कडासारखं बाहेर फेकून देईल, पण आकाशला मात्र त्याची जाणीव नाही. आकाशला मात्र स्वतःच तेच खरं करायचं आहे. आकाश थोडीच माझा ऐकणार आहे, पण मला त्याला समजवायचं आहे, मला त्याला सांगायचं आहे की नाही आकाश, असं नको करूस, पण तरी सुद्धा तो ऐकणार नाही.
पण लवकरात लवकर आकाशला मला सत्य परिस्थिती दाखवून द्यायची आहे आणि त्यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे, पण काय करू तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने पारितोष अवस्थी बोलतो, भूमी तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. माझ्या सुद्धा कानावर आलंय की आकाश महाजन त्यांची सगळी प्रॉपर्टी कुणाच्या नावावरती करणार असतील तर ते रागिणी पटवर्धन यांच्या. मला सुद्धा समजलंय ते, पण तुम्हाला ते सगळं फिसकटवून टाकायचं आहे ना, तुम्ही फक्त माझ्यासोबत चला. तेव्हा भूमी बोलते, पण का, मी का येऊ? तेव्हा लगेच पारितोष अवस्थी बोलतो, कारण मोठं संकट जे आहे ना ते मी दूर करणार आहे आणि त्या रागिणीचा खरा चेहरा तुमच्या नवऱ्यासमोर आणणार आहे. तेव्हा भूमी बोलते, तुमच्याकडे काही पुरावे आहेत? तेव्हा पारितोष अवस्थी बोलतो, हो आहेत, आणि त्याच पुराव्यानिशी मी त्या रागिणीचा पत्ता गुल करणार आहे, तुम्ही फक्त चला. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आकाश महाजन प्रॉपर्टीचे पेपर साईन करत असतो, तेवढ्यात पारितोषिक मोठ्याने ओरडतो, आकाश महाजन थांबा, तुम्ही नको तो डिसिजन घेऊ नका. एवढी मोठी कंपनी, एवढी प्रॉपर्टी तुम्ही या रागिणी पटवर्धन हिच्या नावावरती करायला बघताय, पण ही बाई कैदासी नाही कैदासीन. तेव्हा मात्र आकाश उठतो आणि मोठ्याने ओरडतो, पारितोष तुम्ही काय बोलताय, तुमचा तुम्हाला तरी कळतंय का? तुमचं हे बोलणं मला अजिबात आवडलं नाही. तुम्ही माझ्या आईबद्दल बोलताय आणि तुम्ही माझ्या आईबद्दल असे उद्गार काढलेले मी सहजासहज सहन करणार नाही. तुम्ही माझ्या आईबद्दल असं कसं काय बोलू शकता? तेव्हा लगेच पारितोष बोलतात, खरं सांगायचं तर मला तुमच्या आईबद्दल काहीच बोलायचं नाही. मुळात तुमची आई कशी आहे कशी नाही हे माझ्यापेक्षा जास्त कोण जाणणार? तेव्हा मात्र रागिणी बोलते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय? अहो मला माहिती आहे भूमी तुमच्या इथे काम करते, आता या भूमीने तुम्हाला काहीतरी पढवलं आणि तुम्ही इथे येऊन बोललात. तेव्हा मात्र पारितोष अवस्थी बोलतात, गप्प बसा हो, अहो तुमच्यासारख्या बाईला मी चांगलंच ओळखून आहे. अहो त्यासाठी भूमी मॅडमनी माझ्याशी काही बोलायची गरज नाही. भूमी मॅडम बिचाऱ्या खूपच साध्या आहेत, खूप साध्या आहेत त्या, आणि तुम्ही मात्र त्या गोष्टीचा गैरफायदा घेता आणि त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता मात्र तुम्ही जे वागताय जे करताय ते खरंच कितपत योग्य आहे तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. पण आता काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, तुमच्याकडे असा काय पुरावा आहे की तुम्ही माझ्या आईवरती आरोप करताय? तेव्हा पारितोष बोलतो, आता कसं मेन मुद्द्यावरती आलात, आता बोलायला कसं भारी वाटेल. खरं तर या बाईने माझं सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त केलं. या बाईबद्दल मी सुद्धा पुरावे शोधतच होतो आणि आता ते पुरावे हे घ्या ना पुरावे. आणि आकाशला तो पुरावे देतो. त्याच्यामध्ये एक व्हिडिओ सुद्धा असतो आणि तो व्हिडिओ बघता क्षणी आकाशचे डोळे उघडतात. आकाश रागिणीला बोलतो, आत्या हे सर्व काय आहे? आई आई बोलणारा आकाश चक्क आत्या बोललेला असतो. त्यामुळे तर रागिणीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. रागिणीला काय बोलावं तेच समजत नसतं. रागिणी खूपच घाबरलेली असते. रागिणी म्हणते, तू काय बोलतोयस आकाश, तुझं तुला तरी समजतंय का? अरे बाळा, तू मला आई नाही हाक मारत आहेस, आत्या बोलतोयस. तेव्हा आकाश बोलतो, कशी तुला मी आई हाक मारू? अगं जरा बघ, पुरावा बघ. अगं तू पारितोष अवस्थीच्या आई वडिलांना सुद्धा मारलायस. अगं का असं केलंस तू? आणि आत्या याच्यामध्ये तुझा चेहरा क्लिअर दिसतोय, तू त्याच्या आई वडिलांना मारताना दिसतेस. तेव्हा मात्र पारितोष अवस्थी रागिणीच्या जवळ जातो आणि रागिणीच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि तो रागिणीला बोलतो, रागिणी पटवर्धन, तुला मी सोडणार तर नव्हतोच, तुझी तर मला खूपच बिकट अवस्था करायची होती. खरं सांगायचं तर एवढ्या लवकर मला सत्य समोर आणायचं नव्हतं, पण खरं सांगू का, या भूमी मॅडम आहेत ना, त्यांना मी खरोखर मनापासून माझी मैत्रीण मानलं आणि माझ्या मैत्रिणीसाठी मला लवकरात लवकर हातपाय चालवायचे होते. त्यांचा संसार मला असा उद्ध्वस्त झालेला बघायचा नव्हता आणि म्हणूनच मी स्वतः भूमीला बोललो, चला माझ्यासोबत, आज रागिणी पटवर्धन चॅप्टर कायमचा क्लोज करूया. कसे वाटले पुरावे रागिणी पटवर्धन? अगं तुला तर लाज वाटायला पाहिजे, तू जे वागलेस ते वागताना. मला खरंच तुझी कीव येते, कीव. पैशासाठी एवढी हपापलेली बाई आहेस ना तू, की तू ते मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतेस, काहीही करू शकतेस. पण आता मात्र मला तुला सोडायचं नाही. आता मात्र मला तुला शिक्षा द्यायची आहे, शिक्षा, आणि ती शिक्षा भोगण्यासाठी तू तयार राहा. रागिणी पटवर्धन, तू जे वागलीस ना ते खरोखर चुकीचं होतं आणि त्यासाठी मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, बघितलं बघितलं का रागिणी पटवर्धन, शेवटी सत्याचा उलगडा हा होतोच. आणि तुमचे सिवा सुद्धा दिवस भरले. तुम्हाला मी कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्हाला मात्र त्याची जाणीव नव्हती. पण आता मात्र आलं ना लक्षात काय काय होऊ शकतं ते. आणि आकाश, तू या बाईच्या नावावरती प्रॉपर्टी करायला निघालास, या बाईच्या. अरे या बाईने आपलं सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त करायला घेतलंय, आपल्याला सुद्धा ती मारायला निघाले. मला खरंच तुझी कमाल वाटते आकाश. अरे तुझ्या समोर पुरावे देऊन सुद्धा तू एवढा विचित्र जर का वागणार असशील ना, तर मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आकाश. खरं तर मला तुझी कमालच वाटते. का तू असा वागतोस, का तू असा वागतोस, बोल ना. अरे विश्वास ठेव ना या बाईवरती, तू विश्वास ठेव, मी कुठे नाही बोलते, पण विश्वास ठेवण्याला सुद्धा एक मर्यादा आहे आकाश. आणि ती मर्यादा जर का तुला जपता येत नसेल ना, तर मात्र मी काहीच करू शकत नाही. मला खूप वाईट वाटलं आकाश, आज तू ज्या प्रकारे पारितोषशी सकाळी वागलास, पण तेव्हा मात्र तू माझ्यावरती संशय घेतलास. पण खरं सांगू का, पारितोष मैत्री जपणारे आहेत, विश्वास जपणारे आहेत. आकाश, तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवला असतास तर आज ही रागिणी पटवर्धन जेलमध्ये असती, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास नाही ठेवलास. तू कोणावरती विश्वास ठेवलास? या बाईवरती. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी चुकलं माझं. तेव्हा स्वतः पारितोष भूमीचा हात आकाशच्या हातात देतो आणि तो त्यांना बोलतो, तुम्ही दोघं प्लीज कधीच वेगळं होऊ नका, कारण तुमचं दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि मेन म्हणजे तुमच्या प्रेमाची निशाणी आता भूमी तुमच्या पोटात वाढतीये. त्यामुळे प्लीज तुम्ही एकमेकांना सोडून जाण्याचा विचारच करू नका. तुम्ही जर का असा विचार करत असाल ना भूमी, तर खरंच ते खूपच चुकीचं आहे. असं करून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे, पण या रागिणीसारख्या पटवर्धन बाईसाठी तुम्ही तुमच्या आयुष्याची माती करायची गरजच नाही. मुळात त्या बाईला तुम्ही धडा शिकवू शकता, मुळात त्या बाईला तुम्ही तिची योग्य ती लायकी दाखवू शकता, त्यासाठी तुम्हाला बाजूला व्हायची गरज नाही. एक लक्षात ठेवा भूमी, प्रत्येक गोष्टीवरती तोडगा असतो, पण तो तोडगा मात्र आपण काढायचा असतो आणि तो तोडगा निघालाय. त्यामुळे यापुढे तुम्ही अजिबात बाजूला व्हायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी आकाशचे डोळे उघडलेले असतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.